सुखकर संध्या छाया. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. सुखकर संध्या छाया. हॅलो आजी, कशा आहात? बोला, काय हवंय? अरे संगम, घराचं विजेचं बिल आलंय, ते भरून देशील का? हो देतो, आजच करून टाकतो हे काम. आणि काही औषधं पण मागवायची होती रे. मला लिस्ट सांगा, मी पाठवतो सगळी औषधं. आणि बोला ना आजी. अरे मला ना, बोला ना आजी, काय हवं आहे? अरे आज स्वयंपाकाचा फार कंटाळा आला आहे, काय करू एकटीसाठी, काही सुचत नाही आहे. इतकंच होय? मी काही सुचवू का? का मानसीशी बोलताय? ती सुचवेल छानसं काहीतरी. नको नको, काही सुचवू नको, आज डोक्यालाही ताण द्यायचा नाही आहे. बरं मग मी काय आणून देऊ का? अरे नको, तू कशाला, ते तुम्ही करता ना आजकाल, काय ते, हां स्विगी, हो करतो, ते करू का तुमच्यासाठी? हो तेच कर, पण एकटीसाठी देतील का रे ते आणून? देतील की, त्यात काय. बोला, काय खायचं आहे तुम्हाला? थालीपीठ, इडली, डोसा? आज ते काहीच नको, काहीतरी चमचमीत खावंसं वाटतंय. आज छानपैकी एक सँडविच आणि सूप मागव. देतील ना ते? हो देतील की. मागवलं बरं का, 20 मिनटात घरी येईल तुमच्या. मस्तपैकी खा, बिल आपल्या ॲपमध्ये जोडतो, ठीक आहे? हो, thank you संगम. आणि मानसीला पण thank you सांग. तुम्ही आहात म्हणून कितीतरी सोय झाली आमच्यासारख्यांची. काळजी करू नका आजी, आम्ही नेहमी म्हणतो की नाही की we are always with you. तर अजून काही लागलं तर नक्की कळवा. संगम सरदेसाई BE आणि MBA आणि मानसी ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमधली पदव्युत्तर. श्रोते हो, दोघंही आपापल्या कॉर्पोरेट नोकरीमध्ये व्यस्त होते आणि मग आला कोरोना. या आजारानं संपूर्ण जगात उलथापालथ केली आणि अनेकांची आयुष्य बदलली. संगम आणि मानसीचं आयुष्य देखील याच ओघात बदललं, अँड फॉर the better. या दरम्यान त्यांनी त्यांच्या परदेशी स्थायिक असलेल्या अनेक नातेवाईकांच्या आईवडिलांना लागेल ती मदत लागेल त्यावेळी व्हॉलेंटरीली केली. अगदी लॉकडाऊन असताना किराणा पोचवण्यापासून ते अडीअडचणीला हॉस्पिटल ॲडमिशनपर्यंत सगळं काही केलं.
संगम आणि मानसीनं ओळखलं की कोरोनानंतरसुद्धा हीच मदत अजूनही अनेक आईवडिलांना आणि आजी आजोबांना रोजच्या जीवनात नक्कीच भासत असणार. आणि म्हणूनच काळाची आणि समाजाची गरज ओळखून दोघांनी एकत्र विथ you सुरू केलं. पुण्यात अनेक कुटुंब आहेत ज्यांची तरुण मुलं काही ना काही करण्यासाठी परदेशात किंवा भारतात दुसऱ्या शहरात आहेत आणि वृद्ध आईवडील इथं आहेत. अशावेळी संगम आणि मानसीचं विथ you काय करतं? तर अशा आईवडिलांची त्यांच्या स्वतःच्या मुलांनी घेतली असती अगदी तशीच काळजी ते विथ यूच्या माध्यमातून घेतात. त्यांच्या गरजा ओळखून त्यांना मदत करतात. बँकेत जायचं आहे, डॉक्टरकडे व्हिजिट आहे, टेस्ट करून घ्यायचे आहेत, तिकीटं काढून हवी आहेत, प्रवासाची ते अगदी नाटकाची सुद्धा, टीव्हीचं सबस्क्रिप्शन हवं आहे, भाजी वाण सामान मागवायचं आहे, आज काहीतरी चटकदार खायचं आहे, स्विगी करायचं आहे किंवा ॲमेझॉनवर काही ऑर्डर करायचं आहे, मोबाईल आणि इंटरनेट शिकायचं आहे, घरातलं रिपेअर आहे, डीप क्लिनिंग आहे, सणासुदीला घरात डेकोरेशन करून हवं आहे. या सगळ्यासाठी संगम मानसीचं विथ you आहे. गरज छोटी असो किंवा मोठी, विथ you इमाने इतबारे ती घरपोच पूर्ण करतात. इतकंच नव्हे, अडीअडचणीला किंवा मेडिकल इमर्जन्सीला विथ यूची टीम तत्पर घरी हजर होते आणि हवं ते काम करून देते. आजी आजोबांचे वाढदिवस सेलिब्रेट करणं असो किंवा मुला नातवंडांबरोबर व्हिडिओ कॉल लावून देणं असो, तुम्ही म्हणाल ते सगळं या दोघांचं विथ you करून देतं. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला नको असेल तिथं हे तुमची प्रायव्हसीही जपतात. आणि हे सगळं करताना या आजी आजोबांच्या मुलांना इत्यंभूत माहिती वेळोवेळी MIS dashboard आणि ईमेल किंवा व्हॉट्सअपच्या मार्फत देत राहतात. संगम मानसीची विथ you NGO नाही तर केलेल्या कामाचा मोबदला घेऊन काम करणारी ही व्यावसायिक संस्था आहे. कारण मोबदला घेतला की दोन्ही बाजूनी प्रतिष्ठा टिकून राहते असं त्यांचं मत, जे 101% बरोबर आहे. आज मोठ्या शहरांमध्ये अनेक पालक एकटे राहतात. त्यांची मुलं अनेक वर्षे क्वचित कायमसाठी परदेशात वास्तव्य करून आहेत. मुलांचाही नाईलाज आहे. आईवडिलांना देखील फार काळ तिथे राहावंसं वाटत नाही. त्यांना आपल्या देशात आपल्या घरी बरं वाटतं, तेही साहजिकच आहे. अशा परिस्थितीत विथ you तुमच्या कामाला येते. With you he subscription based company आहे. यांचं एक महिन्याचं सबस्क्रिप्शन घेतलं की अनेक सेवा मिळतात. प्रत्येक केलेल्या कामाचा मेसेज मुलांना जातो. मुलांना त्यांच्या आईवडिलांची ख्याली खुशाली नियमितपणे कळवली जाते.
ज्येष्ठ नागरिक म्हणजे हँडल विथ केअर. पण संगम मानसीला या कामाची आवड आणि त्यातली गोडी पुरेपूर उमजली आहे. दोघं तरुण आहेत, हाताखाली त्यांनीच ट्रेन केलेली कॅपेबल टीम आहे, त्यामुळं काम सोपं होत जातं. दोघांचं कौतुक अशासाठी वाटतं की समाजसेवेचं रूप असलेल्या या कामाला त्यांनी एक उत्तम व्यावसायिक रूप दिलं आणि ज्येष्ठांची सेवा आणि त्याचा योग्य मोबदला घेऊन या कामाची प्रतिष्ठा जपली आहे. आजपर्यंत मात्र पुण्यात विथ यूकडं 125पेक्षा जास्त सबस्क्रिप्शन आणि सभासद आहेत. या कामातलं सर्वात मोठा चॅलेंज ज्येष्ठ नागरिकांचा आणि त्यांच्या मुलामुलींचा विश्वास संपादन करणं आणि हे सगळं राहत्या घरातच प्रेमानं काळजी घेणं आणि त्यांचं दैनंदिन जीवन जास्तीत जास्त सुखकर, सुलभ आणि आनंदमयी करणं आहे. त्यांच्याशी धीरानं आणि प्रेमानं बोलणं, त्यांना आपण फक्त समाजसेवा न करता ही पेड सर्व्हिस आहे हे पटवून देणं आणि तरीही सेवाभावानं काम करणं, त्यांच्या मुलांचा विश्वास संपादन करणं असे आहेत. पण संगम मानसी उत्तम काम करतायत. आपल्या कामाबद्दल, त्यातून येणाऱ्या अनुभवाबद्दल दोघं भरभरून बोलतात. त्यांच्याशी बोलताना त्यांना या कामाचा स्ट्रेस येतो असं कुठंही जाणवत नाही. दोघंही हे काम अतिशय मनापासून आणि आवडीनं करतायत. विथ यूची टॅगलाईनच त्यांच्याबद्दल बरंच काही सांगून जाते. We care for the ones you care. काळाची पावलं ओळखून भविष्यात विथ you अनेक शहरांमध्ये पोहोचो. ज्येष्ठ नागरिकांसाठी ती एक अतिशय उपयुक्त सेवा ठरो हीच सदिच्छा. हां, विथ यूशी संपर्क कसा कराल? फोन नंबर सेव्ह करून ठेवा. सांगतो, सावकाश सांगतो, लिहून घ्या, सेव्ह करा. विथ यूचा संपर्क क्रमांक आहे 9326070556, 9326070556. मित्रांनो, या फोन नंबरवर संपर्क साधून आपण आणखीन बरीच माहिती त्यांच्याकडनं घेऊ शकता. WhatsApp link, website, Instagram, Facebook ही सगळी माहिती आपल्याला याच नंबरवरनं मिळू शकेल. संगम आणि मानसी यांची ही सेवा विथ you.
सुखकर संध्याछाया या लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. मित्र हो, ही माहिती निलिमा वर्टी बेळगाव यांच्या सौजन्यानं मला प्राप्त झाली आणि ही उपयुक्त माहिती आपल्यापर्यंत पोचवण्याचा मी प्रयत्न केला. मी दत्ता सरदेशमुख. माझा मोबाईल नंबर 8329730186. मित्र हो, विथ यूची जाहिरात करणं हा माझ्या वाचनाचा हेतू अजिबात नाही. फक्त या सेवेची माहिती आपल्याला व्हावी हाच निखळ उद्देश आहे.